पंढरपूर तालुक्यातील भोसे गावातील सकल मराठाच्या वतीने भोसे पाटीवर लावलेले डिजिटल बोर्ड पोस्टर माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त भोसे पाटीवरती लावलेले डिजिटल बोर्ड पोस्टर आज सकाळी सकल मराठा समाजाच्या वतीने जरांगे पाटील यांना पाठिंबा देत जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचं अशा घोषणा देत पोस्टर फाडली असून यापुढे या गावात सर्व पुढाऱ्यांना येण्यास सकल मराठाच्या वतीने बंदी घातली असून याच वेळेस भावी आमदार म्हणून सध्या माढा तालुक्यातील चर्चेत असलेले व माढा मतदारसंघातील 4000 जोडप्यांचे महादेवाला रुद्राभिषेक करणारे संजय बापा कोकाटे यांचे पोस्टर फाडले असून यापुढे कुठलेही डिजिटल बोर्ड व राजकीय पुढारीने भोसे येथे प्रवेश करू नये असे आवाहन सकल मराठाच्या वतीने वारंवार आरक्षण मिळावे म्हणून उपोषण करणारे चांगदेव तळेकर यांच्या नेतृत्वाखाली आवाहन केले. यावेळी सकल मराठा समाजातील बांधव उपस्थित राहून घोषणाबाजी करत होते. यावेळी सकल मराठा समाजाचे युवराज घाटे, बापू तळेकर, उमेश घोडके, गणेश काकडे, पिनो मुळे, शहाजी कोरके, भारत जाधव, स्वप्नील मुळे, अक्षय चव्हाण, विकास गायकवाड अधिक जण उपस्थित होते. नुकतेच माढा मतदारसंघात माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित भैया शिंदे हे तुंग येथे उद्घाटनास गेले असता सकल मराठा समाजाच्या वतीने विरोध करण्यात आला. तोच पुढे पटवर्धन कुरोली येथे गाव भेट देण्यासाठी गेले असता त्यांना विरोध करण्यात आला व तसेच माढा तालुक्यातील कोंढार भागात एका उद्घाटनासाठी माढा लोकसभेचे खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर व माढा तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे गेले असता त्यांनीही रांजणी गावामध्ये गाजरांचा सडा टाकून निषेध केला. तर आज भोसे गावात सकल मराठ्याच्या वतीने राजकीय डिजिटल पोस्टर फाडून सकल मराठ्यांच्या वतीने निषेध करत सर्व राजकीय पुढारी येण्यास बंदी घातल्याने याबाबत माढा लोकसभा मतदारसंघात चर्चेला उधाण आले असून या घटनेमुळे सध्याचे भाजपचे खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर व माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे हे शरद पवार गटात सोडून ते राष्ट्रवादी अजित पवार गटात गेल्यामुळे माढा मतदारसंघात सत्ताधारी सरकार असल्यामुळे सकल मराठ्याच्या वतीने त्यांना विरोध होत असल्याचे दिसून येत आहे. तर रणजित सिंह शिंदे यांनी मोहिते पाटील यांनी मराठा समाजाच्या तरुणांना पुढे करून ही राजकीय खेळी केली असल्याचे बोलले जात असले तरी या गोष्टीमुळे मराठा आंदोलनकर्ते आणखीनच चिडले जात असून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वयंस्फूर्तीने रस्त्यावर उतरणाऱ्या तरुणांना राजकीय खेळी म्हणून डिवचले जात आहे. त्यांच्या आरोपामुळे माढा मतदारसंघात त्यांच्याबद्दल संतापाची लाट उसळली आहे. AJ24Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी स्वप्नील कन्हेरकर.
सध्या गावामध्ये कायदेशीर नसून सुद्धा त्यांनी कुठलीही परवानगी न घेता राजकीय पुढाऱ्यांचे जे बॅनर लागलेले आहेत, ते याच्या पुढे गावामध्ये कुठल्याच राजकीय पक्षाचे बॅनर या ठिकाणी सकल मराठा समाज लावू देणार नाही, एवढी त्यांनी एक काळजी घ्यावी आणि इथे या गावामध्ये येताना सुद्धा विचार करावा.
सळसळत रक्त आमचं, करू नका नाद, झुकणार नाही मराठ्यांची ही औलाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.